अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पितृपक्षामध्ये पितृंच्या कोणत्या सेवा कराव्यात. गणपती उठल्यानंतर सुरू होतात ते पितृपक्ष, म्हणजेच पितरांचा पंधरवडा म्हणतात. यावेळेस पितरांची जास्तीत जास्त सेवा केली जाते. तुमच्या घरात जर पितृदोष असेल तर तुम्ही या पंधरा दिवसात जितके होईल तितके पितरांची सेवा करा. चला तर मग पाहूया पितरांच्या कोणत्या सेवा कराव्यात. सेवांमध्ये पितृस्तोत्र रोज म्हणा. पितृस्तोत्र हे तुम्हाला पुस्तकात तसेच गुगलवर मिळून जाईल किंवा स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात ते आहे. याची सेवा तुम्ही करू शकता. हे स्तोत्र वाचताना आपण जे वस्त्र बसण्यासाठी वापरणार आहोत ते देवांचं न घेता आपण वेगळं घ्यायचं आहे आणि ते वेगळंच ठेवायचं आहे. म्हणजे देवांचं वेगळं आणि पितरांचं वेगळं असं वे वस्त्र घ्या. देवांच्या वस्त्रांमध्ये ते ठेवू नये. व स्तोत्र वाचताना सकाळी एक माळ वाचावी. दक्षिणेकडे तोंड करून हे स्तोत्र वाचावे व स्तोत्राचं वाचन झाल्यानंतर त्या वस्त्राची घडी घालून अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचाही हात पोहोचणार नाही. परंतु त्या वस्त्राला जर कोणाचा चुकून हात लागलाच तर हात धुवून मगच बाकीची कामे करा. दुसरी सेवा म्हणजे घराच्या दक्षिण कोपऱ्यात दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे व पितृस्तुती म्हणायची आहे. तसेच पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. तुम्ही रोज पिंपळाच्या झाडाला पाणी घालू शकता. तसेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा देखील लावतात. परंतु तुम्हाला शक्य नसेल तर फक्त पिंपळाला दिवा न लावता फक्त पाणी घालून प्रदक्षिणा करा. पाणी घालत असताना म्हणजे कोणतीही सेवा करत असताना बोलू नका व हातपाय धुवूनच घरात जा. अशा प्रकारे पितृ पक्षामध्ये या सोप्या सेवा केल्या जातात. या सेवा पितृ अमावस्यापर्यंत करतात. यामुळे तुमच्या घरातील सर्व पित्र खुश होतील आणि घरावरील पितृदोष नाहीसा होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.